नमस्कार, आज वीस एप्रिल संध्याकाळचे साडेसात वाजले. तर आज आपण बघूया की एकवीस एप्रिलचा हवामान अंदाज. कमी दाबाचा पट्टा महारा मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सक्रिय झालेला आहे. त्यासोबत आर अरबी समुद्रामध्ये देखील हालचाल वाढलेली आहे. या संदर्भातची डिटेल माहिती आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस बघितला तर विदर्भाच्या दक्षिणेकडील विभागामध्ये हलका किंवा काहीसा मध्यम पाऊस, त्यासोबत दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये देखील या ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत. सध्याची परिस्थिती आपण बघितली, जे पावसाचे तीव्र ढग आहेत तर बीड, अहमदनगर आणि पुण्यामध्ये आहेत. पुण्यामध्ये दुपारी चांगल्यापैकी पाऊस झालेला आहे. गारपिटीसह पाऊस या ठिकाणी नोंदी असतील आणि हा हे ढग काहीसे पूर्वेकडे सरकल्यामुळे पुण्यामधील वातावरण निवळलेलं आहे. त्यासोबत लातूर, नांदेड या ठिकाणी देखील तीव्र पावसाचे ढग आहेत. या ठिकाणी देखील गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि आज रात्री जे ढग असतील तर हे असेच जालना, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग या या ठिकाणी सरकण्याची शक्यता आहे. बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळमध्ये पाऊस देतील. त्यासोबत चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर आपण एकवीस एप्रिलचा हवामान विभागाचा अंदाज बघितला तर प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रापर्यंत जे आहेत तर येलो अलर्ट देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यासोबत सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बाकीचे जे इशारे आहेत तर हिंगोली, परभणी, जालना, धुळे, नंदुरबार, ठाणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील हलका गडगडाट होण्याचा या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर जे सध्याची परिस्थिती आहे तर बंगालच्या उपसागरामध्ये देखील तीव्र असे पावसाचे ढग आहेत. त्यासोबत अरबी समुद्रामध्ये देखील या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे. कदाचित भविष्यामध्ये या ठिक याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होऊ शकतं अशा प्रकारची स्थिती आहे, कारण की तीव्र बनत चाललेलं आहे आणि यामुळे जे आहे तर बाष्पाचा पुरवठा जो आहे तर तो आपल्याला दक्षिणेकडील भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी जोरदार पावसाचे असे ढग या ठिकाणी विकसित होत आहेत. म्हणजेच बाष्पाचा पुरवठा जो आहे तर अरबी समुद्रामधून चांगल्यापैकी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण विभागापर्यंत पोहोचत आहे. त्यानंतर जवळपास बावीस तारखेच्या आसपास म्हणजे एकवीसला रात्री किंवा बावीसला शक्यतो बावीसला शक्यता एकवीसलाच रात्री शक्यता आहे की या ठिकाणी एक डब्ल्यू डी येण्याचा अंदाज आहे. आणि आपला हवामान अंदाज आपण जर बघितला तर जवळपास आपण बघू शकता की जो महाराष्ट्राचा कोस्टल रिजन आहे इथून इथून ते मध्य महाराष्ट्र, त्यासोबत मराठवाडा आणि विदर्भ अशा प्रकारे एक हवेचा कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी सक्रिय झालेला आहे आणि याची सक्रियता चांगल्यापैकी तीव्र आहे. याला बाष्पाचा पुरवठा देखील चांगल्यापैकी मिळत आहे आणि त्यामुळे उद्याचा जो अंदाज असेल आणि आता सध्या जो पाऊस आहे तर याचं जवळपास ट्रप लाईनच्या आसपास किंवा कमी दाबाच्या पट्ट्याच्या आसपास आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच्याच दक्षिणेला खास करून पावसाची उद्या शक्यता बनणार आहे. म्हणजे हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तर याचा दक्षिणेकडे जो विभाग येतो तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, लातूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा या संपूर्ण ठिकाणी हा दक्षिणेकडील विभागामध्ये जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. आपण या संदर्भात माहिती देखील शेतकऱ्यांना दिली आहे. आणि उद्या खास करून जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी असणार आहे. त्यापाठोपाठ आपल्याला वाशिम, अकोला, यवतमाळ या ठिकाणी देखील बघायला मिळेल. आणि बाकी जो इतर विभाग आहे तर सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, परभणी, मराठवाड्याचा दक्षिण विभाग या ठिकाणी देखील गारपिटीची शक्यता आणि खास करून जोरदार पावसाचा या ठिकाणी अंदाज असणार आहे. त्यानंतर जर आपण बघितलं जो उत्तरेकडील विभाग आहे पुण्यामध्ये देखील काहीशी पावसाची शक्यता असेल, अहमदनगर देखील असेल, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बुलढाणा, अमरावती या ठिकाणी देखील बऱ्यापैकी पावसाच्या ॲक्टिव्हिटीज होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर जर आपण उत्तरेकडील विभाग बघितला तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला विभाग या ठिकाणी काही लक्षणीय पावसाचा अंदाज नाही, परंतु तुरळक ठिकाणी या ठिकाणी देखील थोड्याफार भागासाठी पाऊस होऊ शकतो. हा देखील पाऊस नाकारता येत नाही, कारण बाष्पाचा पुरवठा चांगल्यापैकी आहे आणि पाऊस या ठिकाणी देखील होणार आहे, परंतु व्याप्ती जी असेल तर ती कमी असणार आहे. अशा प्रकारचा एकंदरीत उद्या एकवीस एप्रिलचा अंदाज आहे. आपण जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हवामान आधारित शेती करता येईल. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.